संपूर्ण महाराष्ट्र, पुणे जिल्हा आणि आंबेगाव, शिरूर या परिसरातल्या सर्व जनतेला माहिती आहे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा आलेख, इतिहास आणि कारकीर्द कशी राहिली आहे. मला खेदानं सांगावंसं वाटतं की आंबेगाव तालुक्यामध्ये सहकारामध्ये अशा प्रकारची संस्कृती, त्याचं असं भोंगळ दर्शन कधी बघायला मिळालं नाही, ते आज बघायला मिळालं. शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत असलेला शेतकऱ्यांचा कारखाना, तिथं चांगल्या पद्धतीची कामगिरी होते, देशात एक नंबरचं पारितोषिक मिळतं आहे आणि हे सगळं होत असताना तुम्हाला फक्त तुमचे पॉलिटिकल स्कोर करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जर करत असाल तर कुठेतरी चुकीचं असं दिसतंय आणि लोकांना कळून चुकलं आहे. मी ह्या साखर कारखान्याच्या उभारणीपासून प्रथम चेअरमन आहे. जरी मी विरोधात राहिलो तरी कारखान्याबद्दल कधीही असं चुकीची भावना मनामध्ये ठेवली नाही. सतत एक भावना की कारखाना आपला आहे. जरी मी विरोधात असलो, चांगलं काम होतं, त्या कामाचं कौतुक व्हावं म्हणून कारखान्याकडे त्या दृष्टीने.